आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे स्नेही हरिभक्त परायण चोरमले महाराज यांची कीर्तनरूपी सेवा झालेली आहे. या सेवेला साथ देताना मृदंगाचार्य, गायनाचार्य, भजनी मंडळ हे या निमित्ताने सेवा देत असताना त्यांनी अत्यंत सुंदर असं गायन केलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून जी माईक सिस्टीम आहे ती पण चांगली दिलेली आहे. मंदाताईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर अल्पशा आजाराने त्या गेल्या वर्षी आपल्या सर्वांना सोडून गेलेल्या आहेत. नीतीच्या आणि निसर्गाच्या चक्रापुढं कोणाचं काही चालत नाही. जन्म त्याला निश्चितपणाचं मरण ही निसर्गाची जी रूपरेषा असते त्यामध्ये हे सर्व घडलेलं असतं. त्या मातेने सतीशरावचा प्रपंच करताना खांद्याला खांदा देऊन आपल्या शेतकरी कुटुंबातली सर्व जडणघडण करीत असताना त्यांचा मुलगा ज्ञानदेव, महेश आणि सर्वच श्रीराम परिवार, नातवंड, पै पाहुणे यांना मंदाताईच्या जाण्याचं निश्चितपणाचं दुःख आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती बुद्धी ईश्वरांनी सर्व अपशिष्टांना, नातेवाईकांना द्यावी आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी असे मी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
कैलासवासी मंदाताई सतीश श्रीराम यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हरिभक्त परायण चोरमले महाराज यांनी कीर्तनरूपी सेवा आपणासमोर प्रकट केलेली आहे. नानांनी आत्ताच सांगितलं की निश्चितपणानं मंदाताईच्या जाण्यानं सतीश असेल, ज्ञानदेव असेल, महेश असेल, सर्वांनाच फार मोठं दुःख झालेलं आहे. मंदाताईंनी शेतकरी कुटुंबामध्ये प्रपंचाला कसं साथ द्यायची अतिशय चांगल्या पद्धतीनं आयुष्यभर जोपर्यंत आयुष्य जगली तोपर्यंत सतीशला त्याच्या प्रपंचाला साथ दिलेली आहे. तिच्या जाण्यानं निश्चितपणानं श्रीराम कुटुंबीय असेल, त्यांचे सर्व नातेवाईक असतील, आप्तेष्ट असतील, सर्वांनाच फार मोठा दुःखाचा आघात या ठिकाणी झालेला आहे. या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने या सर्वांना बुद्धी आणि शक्ती देवो, मंदाताईच्या चिर आत्म्यात चिर शांती लाभो, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळो, अशा प्रकारची भावपूर्ण श्रद्धांजली मी आमच्या गुंड कुटुंबियाच्या वतीनं, आपणा सर्व उपस्थितांच्या वतीनं या ठिकाणी अर्पण करतो आणि थांबतो.
आज मंदा सतीश राम यांचं प्रथम वर्ष श्राद्ध या माऊलीच्या जाण्यानं त्या कुटुंबावर, श्रीराम कुटुंबावर, हे श्रीराम कुटुंब अतिशय मोठं कुटुंब आहे आणि या कुटुंबाला जे दुःख या जाण्याने झालं, त्यांना यातून बाहेर येण्याची शक्ती बुद्धी परमेश्वरानं देवो आणि त्यांच्या चिर आत्म्या शांती लाभो, एवढं बोलून मी थांबतो.
पुणे येथे उद्योजक म्हणून काम करत असलेले आदरणीय इंद्रभानजी कोळपे साहेब यांच्या मावशी, त्याचबरोबर ज्ञानदेव आणि महेश यांच्या मातोश्री, त्याचबरोबर सतीश निवृत्ती श्रीराम यांच्या पत्नी कालकथित मंदाताई सतीश श्रीराम यांचं गेल्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. आज त्यांचा प्रथम स्मृतिदिन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. नाही आई नाही तर नाही म्हणत नाही. आई दुधावरची साय असते, आई लंगड्याचा पाय असते. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आईवरती खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु वेळ खूप झालेला आहे. महाराजांची सेवा झालेली आहे. महाराजांनी आपल्याला सांगितलं की ब्राह्मण राजाकडे गेला आणि मग राजाकडे त्यांनी काही पैशाची मागणी केली. ब्राह्मणांनी सगळीकडे पैशाची मागणी केली. आज ब्राह्मण देशावरती सगळीकडे राज्य करत आहे. आपण भुके कंगाल होऊन ब्राह्मणाचं गुणगान गावत गात आहोत. ब्राह्मणाला या ठिकाणी आपण बाजूला काढलं पाहिजे आपल्या आयुष्यातून आणि सत्यशोधक विचारधारेप्रमाणे आपण चाललं पाहिजे असं मला वाटतं. कारण महात्मा फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी आपल्याला सत्यशोधक सार्वजनिक सत्य धर्म दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला वेळोवेळी सांगितलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की ब्राह्मणाला चार हात दूर ठेवा आणि आपण आपल्या विचाराने चाला असं मला वाटतं. या ठिकाणी महाराजांनी असं पण सांगितलं की ईश्वराने आपल्याला जमीन दिलेली आहे. आम्ही कोर्टात ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस कोर्टाला पुरावे द्यावा लागतात. तर याच्यामध्ये आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला असतो आणि आई वडिलांच्या नावावरची प्रॉपर्टी आपल्याला येत असते. त्यामुळे इथं ईश्वराचं काही संबंध नाही असं मला वाटतं. एकंदरीत कर्मकांड आणि ईश्वरी विचारापासून आपण दूर राहिलं पाहिजे असं मला वाटतं. यातच बहुजन समाजाचा उद्धार आहे असं मला वाटतं. अधिकचा वेळ न घेता मी मंदा मावशींना माझ्या शिंदे कुटुंबियांच्या वतीने, डिकसळ ग्रामस्थांच्या वतीने, कालकथित झुंजार नेते राजेंद्र अक्षय मित्र मंडळ डिकसळ यांच्या वतीने, त्याचबरोबर कर्जत जामखेड श्रीगोंदा जिल्हा वकील बार संघाच्या वतीने मी मावशींना आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.